नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, रंगात रंगोनी रंग माझा आगळा आणि गुंथ्यात गुंथोनी पाय माझा मोकळा, अशीच उक्ती आज कोर्टात बबन शिंदेच्या बाबतीत घडली. जे बबन शिंदे मा जिजाऊ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मुख्य सूत्रधार आणि जवळपास या सगळ्या घोटाळ्याचे प्रमुख आद्यकर्ते की यांच्या हाताने श्रीफळ या घोटाळ्याचं फोडण्यात आलेलं आहे, असे हे बबन शिंदे आज त्यांना बीड न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. जवळपास 2 दिवसा अगोदर त्यांना मथुरेहून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्या मथुरेत जेव्हा यांना ताब्यात घेतलं ना, तेव्हा मथुरेचा यांचा अवतार बघितल्यानंतर कृष्ण भक्तीमध्ये लीन असलेला असा साधू वाटत होता, पण त्या साधूच्या वेशात बीड जिल्ह्याचं अख्खं राजकारण आणि अख्खं अर्थकारण फिरवणारा माणूस त्या ठिकाणी दडून बसला, हीच उक्ती म्हणता येईल. आज ज्या पद्धतीनं बबन शिंदेच्या माध्यमातून आज ज्या कोर्टामध्ये मा जिजाऊ मल्टी स्टेटचे सर्व ठेवीदार एकत्रित आले आणि त्यांनी या बबन शिंदे नेमकं काय बोलतायत, या संदर्भातून काय न्यायालयासमोर सादर होत आहे, या संदर्भातून प्रत्येकाचे कान आतुरलेले होते. परंतु जेव्हा खोदा पहाड निकला चुहा असंच म्हणण्याची वेळ आहे, म्हणजे अशी परिस्थिती न्यायालयात निर्माण करण्यात आली. खऱ्या अर्थानं तर खरे सूत्रधार हे सगळ्यांना माहिती आहे, मुख्य प्रवर्तक म्हणून त्यांचंच नाव चर्चेत असणं, त्यांनाच या गोष्टीचं मास्टर माइंड म्हणणं, पण कागदपत्री मी नाहीये ना, त्यामुळेच म्हणलंय रंगात रंगून रंग माझा आगळा आणि गुंथ्यात गुंतून पाय माझा मोकळा. म्हणजे या प्रक्रियेमध्ये यांचा काही अर्थार्थी संबंध नाही असं दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न होता आणि तो प्रयत्न कागदावर यशस्वीही झाला. कारण की मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही पूर्णपणे महिलांची सोसायटी आहे. त्याच्या चेअरमन अनिता शिंदे, अनिता बबनराव शिंदे. आणि शेवटी कागदपत्री भाषेत जर बोलायचं झालं तरी बायको चेअरमन असली तरी ती वैवाहिक जीवनामध्ये नवरा बायको जरी असले तरी इकडे एक चेअरमन या पदावर असताना तिला स्वतंत्रपणे विचार करण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार आहे, असंच आज न्यायालयात भासवण्यात आलं. ही जर भूमिका प्रत्येक ठिकाणी होत असेल आणि ही महाराष्ट्रात नाही सगळ्या भारतात हीच भूमिका आता सध्या रूढ होत चाललेली आहे. ज्या पद्धतीने आपण महिला आरक्षणाच्या माध्यमातून राजकीय समीकरणामध्ये महिलांना आणण्याचा प्रयत्न केला जातो ना, पण आमची जी पुरुष प्रधान संस्कृती आहे ना, ती पुरुष प्रधान संस्कृती यावरच रूढ होते आणि महिलेला दिलेले अधिकार किंवा महिलेला मिळालेला सन्मान शेवटी त्याचे पतिदेव म्हणजे तेच भोगतात आणि शेवटी जेव्हा घोटाळे होतात तेव्हा ते घोटाळ्यातून हे सहजपणे सुटून जातात.
या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण थोडासा मीमांसा केली तर या प्रशासनाच्या ज्या सापटी आहेत, ज्या छोटे छोटे लूज फॉल्स आहेत, त्या लूज फॉल्सचा ह्यांनी घेतलेला हा गैरफायदा, कारण की या गैरफायद्याच्याच जीवावर आजपर्यंत या सगळ्या गोष्टीचे घोटाळे, या सगळ्या गोष्टीचे आराखडे आणि या सगळ्या गोष्टीची मनसुबे रचले जातात आणि सर्वसामान्य माणसाला गंडवून शेवटी आपला हात कसा बाजूला आहे आणि आपण कसे या गोष्टीतून मोकळे आहोत. परंतु ते म्हणतात ना, न्याय वरचा असतो, पण न्याय वरचा असला तरी इथल्या खालच्या लोकांना ज्या पद्धतीनं गंडवलं जातं ना, ज्या पद्धतीनं त्यांना ओरबाडलं जातं ना, ती ओरबाडण्याची सिस्टीम म्हणजे या कायद्याने निर्माण केलेली पोकळी आहे. आज सरासर त्यांनी आपल्या भूमिकेत आपल्या विधितज्ञाच्या माध्यमातून वकील कोर्टासमोर ह्याच पद्धतीचे आर्ग्युमेंट केले आणि आपण कसे याच्यातून मुक्त आहोत, न्यायव्यवस्था ह्याच्यावर या पद्धतीनं आम्ही यांचा काही संबंध नाही, त्याच पद्धतीचं ओरड अर्चना कुटे वारंवार वारंवार करतायत. अर्चना कुटेंचा हाही हाच सूर आहे, म्हणजे करणारे करविते मोस्टली सगळ्या गोष्टीतला हस्तक्षेप यांचाच होता, परंतु कागदावर मी नाहीये. तर आता न्यायव्यवस्थेने ठरवावं किंवा प्रशासनाने याचे दाखले आणून द्यावे की यांनी नेमके प्रशासनाने याचे दाखले आणून सिद्ध करावं की हे याच्यात नव्हते म्हणून. म्हणजे आता या संदर्भातून बबन शिंदेला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आली, आपले सॉरी पोलीस कोठडी देण्यात आली. आणि या 14 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये बबन शिंदे यांच्याकडून प्रशासन काय काय उकलतं आणि कशा पद्धतीने या बबन शिंदेचे म्हणजे मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटचं जे तपासाचं चक्र आहे ते कशा पद्धतीनं फिरतं त्याच्यावरच ह्या सगळ्या गोष्टीचे धोरे आणि दुवा आता आधारित आहे. बबन शिंदे जरी किती बोंबलून सांगत असतील की मी ह्याच्यातला नाहीये, पण ह्याच्यातली खरी खरी भूमिका आणि रंगमंचावर असलेला खरा कलाकार हे बबन शिंदे आहे. त्यामुळे बबन शिंदेची या संदर्भात म्हणजे जरी त्यांनी किती हात झटकण्याचा प्रयत्न केला, माझा रंग कितीही सरड्यासारखा बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा रंग बदलणार नाही. त्यामुळेच म्हणतो की रंग हा नेहमी वाचवला पाहिजे आणि जेव्हा रंग चढतात ना तेव्हा स्वतःच्या आयुष्यामध्ये भंग कसा होतो ना, या मल्टीस्टेटच्या सगळ्या आरोपींना जर बघितल्यानंतर आपल्याला आपल्या लक्षात येतं. त्यालाच म्हणतात की तुमच्या 100 दिवसाच्या चैनीची 10 दिवसात जी मजा उडाली ना आणि तुमच्या चेहऱ्यावरचे जे आता भाव दिसत आहेत सर्वसामान्य लोकांच्या समोर, कारण की एक काळी काळ असा होता की यांच्या प्रतिष्ठेच्या चेहऱ्यांमध्ये तो रुबाब होता की जे सर्वसामान्य माणसाला जो या सगळ्यांचा करता करविता होता जो सर्वसामान्य माणूस, त्याला लाचारासारखा यांच्या समोर वागावं लागत होतं.
परंतु आज कायद्याने आणि परिस्थितीने अशी वेळ आणून ठेवलेली आहे की आज ज्या पद्धतीने या सगळ्या मल्टीस्टेटच्या प्रमुख सूत्रधारांचे चेहरे म्हणजे या आरोपींचे चेहरे पाहिल्यानंतर आणि त्यांच्याकडे हावभावाकडे बघितल्यानंतर ना खरंच दया येते की खऱ्या अर्थानं कशा पद्धतीचे करणीचे फळ असतात आणि ते कसे फेडावे लागतात हे आपल्याला मल्टीस्टेटमधून लक्षात येतं. या संदर्भात आता पोलीस प्रशासन कशा पद्धतीचा छडा लावतं. बबन शिंदे हा जवळपास 1.5 वर्षापासून भूमिगत होता किंवा फरार होता. हा फरार असलेला आरोपी आता काय काय वकतो आणि या संदर्भातून पोलीस प्रशासनाला मानवतेच्या अधिकाराखाली राहून काय काय ओकून घेता येतं हे आताच पाहण्याची वेळ. बघूया बबन शिंदेच्या या कस्टडीमध्ये काय काय रहस्य उघडतात. नमस्कार.